राष्ट्रीय पातळीवरील अडतीसावी हिंदकेसरी कुस्ती स्पर्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमुळे पुढे ढकलण्यात आलेली आहे, अशी माहिती राजेश्वर प्रतिष्ठानचे दीपक पवार यांनी दिलेली आहे. पाहूया सविस्तर या बातमीमधून. राष्ट्रीय पातळीवरील अडतीसावी हिंदकेसरी कुस्ती स्पर्धा यावर्षी साताऱ्यातील शाहू स्टेडियम या ठिकाणी वीस नोव्हेंबर ते तेवीस नोव्हेंबर या कालावधीत पार पडणार होती. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमुळे ही कुस्ती स्पर्धा दोन हजार सव्वीसच्या जानेवारी महिन्यात पंधरा ते वीस तारखेच्या दरम्यान होणार असल्याची माहिती राजेश्वर प्रतिष्ठानचे दीपक पवार यांनी दिलेली आहे. याची नोंद कुस्तीप्रेमींनी घ्यावी असे आवाहन यावेळी त्यांनी केलेले आहे.
या महिन्यामध्ये आम्ही वीस ते तेवीस या दरम्यान हिंद केसरीचे सामने डिक्लेअर केले होते. तशी आमची तयारी चालू होती, पण यामध्ये सहा सात दिवसापूर्वी सरकारने आचारसंहिता लागू केली. नगरपालिका जिल्हा परिषदच्या निवडणुका आता होणार आहेत. आता नगरपालिकेच्या संदर्भात त्यांची आचारसंहिता इथे लागू झालेली आहे. त्यामुळे आमची स्पर्धा मुळातच सातारा शहरात असल्यामुळे थोड्याशा अडचणी निर्माण झाल्या. कलेक्टर साहेबांशी आम्ही चर्चा केल्यानंतर संतोष पाटील कलेक्टर साहेब आमच्याशी चर्चा केल्या, बोलले की पवारसाहेब, आचारसंहितेमुळे स्पर्धेला बऱ्याचशा अडचणी येतील, त्याकरता आपण असली स्पर्धा पुढे ढकलावी म्हणजे आम्हाला थोडंसं सोयीस्कर पडेल. मग आम्ही दिल्लीमध्ये अखिल भारतीय याचे सचिव जे आहेत गौरव, या गौरव यांशी आम्ही चर्चा केली. तर गौरव सर म्हणले आपण स्पर्धा पुढे ढकलूया. तर साधारणतः जानेवारी पंधरा ते वीस या दरम्यान स्पर्धा होतील. परत आम्ही एकदा चर्चा करून परत पुन्हा पत्रकार परिषद घेऊन आम्ही ह्या पुढच्या स्पर्धा डिक्लेअर करणार आहेत. शंभर टक्के सातारा शहरामध्ये हिंद केसरीच्या स्पर्धा होणार आहेत. आचारसंहिता संपल्या की आम्ही स्पर्धा आयोजित करणार आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.